तलाठी आणि शेतीचा खूप जवळचा संबंध आहे. सातबारा असेल, एकूण जमिनीचा दाखला असेल किंवा फेरफार असेल, थोडक्यात काय तर शेती संदर्भातील कोणतंही काम असेल तर त्यासाठी आपल्याला तलाठी कार्यालयात जावं लागतं, तलाठी साहेबांशी संपर्क साधावा लागतो. मग आपला मुलगा देखील तलाठी व्हावा अशी काही शेतकऱ्यांची इच्छा असते. त्यामुळे शेतकरी आपल्या मुलांना तलाठी परीक्षेच्या तयारीसाठी शहराच्या ठिकाणी पाठवतात. मध्यंतरी तलाठी पदासाठी परीक्षा घेण्यात आली होती. ज्यांनी ही परीक्षा दिली त्यांना नियुक्ती देणे अपेक्षित होते, परंतु मध्यंतरी लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या, अर्थातच आचारसंहिता लागल्याने तलाठी नियुक्ती देता आली नाही. आता मात्र तलाठी परीक्षेतील यशस्वी अर्जदारांना नियुक्तीपत्र देण्यास शासनाने सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अडकलेली तलाठी पदाची नियुक्ती प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आली असून आतापर्यंत 2711 जणांची नियुक्तीपत्र देण्यात आलेले आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी 21 जिल्ह्यातील 982 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आले होते, तर आचारसंहितेनंतर 1729 जणांना नियुक्तीपत्र देण्यात आलेले आहेत. आदिवासी क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील पदांची नियुक्ती अद्याप झाली नसली तरी अन्य प्रवर्गातील नियुक्ती करण्यात आली आहे. जून महिन्यामध्ये तलाठी पदाच्या 4723 जागांसाठी 10,41,713 एवढे अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी 8,64,960 उमेदवारांनी परीक्षा दिली होती. परीक्षेनंतर या पदासाठी 4188 उमेदवारांची निवड करण्यात आली होती. मात्र पेसा क्षेत्रातील अर्थात आदिवासी बहुल क्षेत्रातील जिल्ह्यांमधील पद भरती विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्याने राज्यातील 13 जिल्ह्यांमधील निकाल राखून ठेवण्यात आला. पहिल्यांदा जाहीर करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीनुसार 21 जिल्ह्यांमध्ये यशस्वी उमेदवाराच्या कागदपत्राची पडताळणी प्रक्रिया करण्यात आली होती. पेसा क्षेत्र वगळून अन्य 23 जिल्ह्यांमध्ये 982 जागांना नियुक्ती देण्यात आली होती. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये किती तलाठी पदाच्या नियुक्त्या झालेल्या आहेत ते बघूयात. मुंबई शहरामध्ये 13, मुंबई उपनगरमध्ये 32, रायगड जिल्ह्यात 170, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 53, सिंधुदुर्ग जिल्ह्यात 63, सोलापूर जिल्ह्यात 162, सातारामध्ये 79, सांगली 71, कोल्हापूरमध्ये 38, नागपूर जिल्ह्यात 150, वर्धामध्ये 77, गोंदियामध्ये 63, अकोला जिल्ह्यामध्ये 31, वाशिममध्ये 61, संभाजीनगरमध्ये 59, बीडमध्ये 140, परभणीमध्ये 81, धाराशिवमध्ये 109, जालन्यात 72, लातूरात 17, हिंगोलीमध्ये 63, यवतमाळमध्ये 104, पालघरमध्ये 16, पुण्यात 250, नगरमध्ये 189, धुळ्यात 135, नाशिकमध्ये 117, जळगावमध्ये 195, चंद्रपुरात 90 तर ठाण्यामध्ये 51 जणांना तलाठी पदाच्या नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे रखडलेल्या नियुक्त्या आता फास्ट ट्रॅक झालेल्या आहेत. नुकतीच देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात 75,000 नवीन रोजगार देण्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे आगामी काळात वेगवेगळ्या विभागात मोठ्या प्रमाणात नोकरीच्या संधी निर्माण होणार असल्याने आपण तयारीत राहणे कधी उत्तम. धन्यवाद.